नमस्कार मित्रांनो, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मैत्री दोस्ती कॉर्नर या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. मग सुरुवात करूया आजच्या गप्पांना. मित्रांनो, आज आपण संतांच्या गोष्टी या सेगमेंटमध्ये संत श्री गजानन महाराज यांनी कोणाचे व कशा प्रकारे गर्वहरण केले त्याविषयीचा एक प्रसंग व त्यामागील बोध जाणून घेणार आहोत, ज्याचं नाव आहे अग्नीपासून भय नाही. एकदा एक गोसावी लोकांना प्रवचन देत होता. त्याच्या बोलण्यामध्ये ज्ञानाचा अहंकार दिसून येत होता. श्री गजानन महाराज समोर बसून सर्व ऐकत होते. गोसाव्याने आख्यान मांडताना शस्त्र व अग्नी आत्म्याचा नाश करू शकत नाहीत असं सांगितलं. त्या गोसाव्याचं गर्वहरण करण्याचं ठरवून महाराजांनी एक लीला केली. त्यांच्या चिलमीतून आगीचे किटाळ गादीवर पडले आणि क्षणार्धात गादीसह पलंगाने पेट घेतला. हे बघताच आजूबाजूची मंडळी घाबरली. मात्र श्री महाराज आगीच्या ज्वाळांमध्ये शांत बसले व त्यांना काही झालं नाही. आता त्यांनी ब्रह्मगिरी गोसावी यांना शस्त्र व अग्नी आत्म्याचा नाश करू शकत नाहीत हे सिद्ध करण्यास सांगितलं. तेव्हा ब्रह्मगिरी घाबरले व श्री महाराजांना शरण आले आणि मान्य केलं की आपणाकडे केवळ पुस्तकी पांडित्य असून आपण अनुभव शून्य आहोत. यावर श्री महाराजांनी समजुतीचे चार शब्द त्याला सांगून त्यास क्षमा केली. मित्रांनो, आपल्याला असलेल्या ज्ञानाचा प्रचार व प्रसार करणं हे फार पुण्याचं कार्य मानलं जातं. पण आपल्याला असलेल्या ज्ञानाविषयी अहंकार बाळगणं हे मात्र अतिशय चुकीचं आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण दुसऱ्याला एखाद्या विषयावर ज्ञान किंवा माहिती देतो तर त्याविषयी आधी आपण सखोल माहिती करून घेणं गरजेचं आहे व दुसऱ्याला उपदेश करतो त्यानुसार आपण वागत आहोत का याची तपासणी देखील करणं गरजेचं आहे. नाहीतर दुसऱ्या शिकवी ब्रह्मज्ञान आणि आपण कोरडे पाषाण असं व्हायचं. तर मित्रांनो, ही होती संतांच्या गोष्टी या सेगमेंटमधली आजची आपली कथा आणि आपल्या गप्पा. कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि मैत्री दोस्ती कॉर्नर हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि आपला मित्र परिवार वाढवा. त्याच्या बाजूला जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.